दिवसभर करते काम, नाही चित कामाला. आहे बाई फोनवर, लावू कुणाला? फोन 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 बाई, नाही कुणाचा ग येत. जिव्हाळ्याचं नाही बाई मला नात गोत. नाही ग बहीण, नाही मला भाऊ. फोन घेऊ ग हाती, कशी कुणाला लावू? फोन घेऊ ग हाती, कशी कुणाला ग लावू? जिव्हाळ्याचं नाही कोण, कसा वाजेल ग फोन? नाही वाजला ग फोन, वाट पाहत येड मन. नाही वाजला ग फोन, वाट पाहत येड मन. सोडून गेली ग आई, नाही बाप नाही आई. कसा वाजेल फोन, तुम्ही सांगाई. कसा वाजेल फोन, कोण सांगेल बाई? वाट पाहत येड मन, जिव्हाळ्याचं नाही कोण. कसा वाजेल ग फोन, वाट पाहत येड मन. दिवस गेली रात्र गेली, नाही वाजला ग फोन. नाही वाजला ग फोन, जिव्हाळ्याचे कोण. जीव कंटाळला बाई, जाऊ म्हटलं कुठे? नाही ग कुणाचे कोण, नाही कुणाच्या ग साठी. जीव करत हुर हुर, कामात नाही चित. जिव्हाळ्याचे गोत बाई गेले दूर दूर. जीव करत हुर हुर, जिव्हाळ्याचे गोत. गोत गेले दूर दूर, गोत गेलं दूर दूर. मी गरिबीचा ग संसार, नाही कोणाचा आधार. करते रोज रोज काम, भागवते मी घर. रोज रोज करते काम, भागवते मी घर. जिव्हाळ्याचा बाईवारा गेला दूर दूर. कसबाई येडमन वाजेल का कधी फोन. दिवसभर कराव काम.